नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आपण महाबुलेटिन न्यूजच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्याच्या विधानसभा निवडणुकीकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. त्याच दृष्टीने आता सर्वच पक्षांनी ताकदीचा उमेदवार रिंगणात उतरवण्याची तयारी देखील केली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या 25 जागांसाठी उमेदवारांची नावे निश्चित झाल्याचे समजते. राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षांतर्गत बैठकमध्ये ही नावे निश्चित झाली आहेत. या सर्व उमेदवारांना अजित पवारांनी कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत. तर कोण आहेत अजित पवारांचे 25 शिलेदार आणि कोणत्या जागेवरून हे निवडणूक रिंगणात उतरणार आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवार हे स्वतः उमेदवार असतील, तर पुण्यातील आंबेगाव मतदारसंघातून विद्यमान मंत्री दिलीप वळसे पाटील यांची उमेदवारी निश्चित आहे. तसेच येवला विधानसभा मतदारसंघातून मंत्री छगन भुजबळ हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. वाई खंडाळा मतदारसंघातून विद्यमान आमदार मकरंद आबा पाटील, परळीमधून मंत्री धनंजय मुंडे, रायगडमधून मंत्री आदिती तटकरे, तर मावळमधून सुनील अण्णा शेळके, तसेच अहेरीमधून मंत्री धर्मराव बाबा आत्राम हे पुन्हा निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. त्यानंतर खेड आळंदी या मतदारसंघातून आमदार दिलीप मोहिते पाटील यांची उमेदवारी निश्चित आहे, तर जुन्नरमधून अतुल बेनके हे निवडणूक रिंगणात उतरतील. तसेच उदगीरमधून मंत्री संजय बनसोडे, दिंडोरीमधून नरहरी झिरवळ, पुसदमधून इंद्रनील नाईक, पिंपरीमधून अण्णा बनसोडे यांना पुन्हा संधी मिळणार आहे. इंदापूरमधून विद्यमान आमदार दत्तामामा भरणे, तसेच कळवण या मतदारसंघातून आमदार नितीन पवार, त्यानंतर अमळनेरमधून मंत्री अनिल भाईदास पाटील, तसेच कागलमधून मंत्री हसन मुश्रीफ यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. तसेच अहमदनगरमधून आमदार संग्राम जगताप, पुण्यातील वडगाव शेरी मतदारसंघातून आमदार सुनील टिंगरे असे अजितदादांचे 25 शिलेदार हे यंदाची विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. नुकत्याच झालेल्या राष्ट्रवादीच्या अंतर्गत बैठकीमध्ये अजितदादांनी या सर्व आमदारांना कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत. आता किती जागावरती शरद पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी अशी लढत होईल व कोणत्या राष्ट्रवादीचे किती उमेदवार निवडून येतात हे पाहणे खूप इंटरेस्टिंग आहे. तसेच या 25 मतदारसंघातून महायुतीमधून भाजप व शिवसेना शिंदे गटातून अनेक नेते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे ह्या उमेदवारीवरून महायुतीमध्ये पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. अद्याप महायुतीचे वाटप निश्चित झालेले नाही, त्यामुळे या संभाव्य उमेदवारांच्या यादीमुळे महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडू शकते अशी शक्यता आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करायला विसरू नका.